नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी एक शेतकरी कन्या. तर मी आज म्हणजे माझ्या आई वडिलांचे त्यांचे दुःख, जसं की सासरच्या मंडळींचे मी शेतीविषयी दुःख सांगणार आहे. तर खूप बदल झालेत, सरकार येतं जातं, नवीन नवीन योजना येतात, त्या बदलतात, सरकारही बदलतं. पण मला एकच सांगायचं आहे की आमचं शेतकऱ्याचं काय, सगळ्यांना सुविधा आहेत, सगळ्यांना भरो बऱ्याचशा सुविधा आहे, पण माझा बाप घाम गाळतो शेतामध्ये, त्याच्यासाठी काय? तो जीव आपला स्वतःचा जीव पणाला लावून शेती करतो, त्याचं काय? आणि सरकारला एकच सांगायचं आहे, तर तुम्ही म्हणजे का बरं जो जगाचा पोशिंदा आहे त्यालाच का तुम्ही त्रास देता? आत म्हणजे माझे आम्ही शेतकरी कधीच आम्हाला दिवसा लाईट नसते, रात्री खूप भीती असते. का बरं शेतकऱ्याला भीती वाटत नाही का? तो माणूस नाही का? तर तो जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्यावरच खूप अन्याय होत आहे. आणि बरेचसे लोक म्हणतात की शेतीवालेच का ओरडतात, शेतीवाले का ओरडतात? कारण की त्यांनी ते जी माती असते त्यांचं, तो ती त्यांच्यासाठी फक्त मातीच नसते, ती त्यांची आई असते, ते त्यांचं अस्तित्व असतं. म्हणजे शेती ही एका शेतकऱ्याचा श्वास असते, स्वाभिमान असतो. तर मग माझा बाप शेती करतो, आम्हाला नेहमी रात्रीची लाईट असते. का बरं का त्यांना भीती नसते का? विंचू काट्याची भीती नाही वाटत का त्यांना? किंवा त्यांना कुठल्या प्राण्याची भीती वाटत नाही का? का त्यांना म्हणजे आतापर्यंत कितीही तुम्ही सर्वे करा तर प्रत्येक सर्वेमध्ये बऱ्याचशा जे दुर्घटना झालेल्या आहेत शेतकऱ्या, तर तो रात्री पाणी भरायला गेला आणि हे झालं ते झालं, आतापर्यंत तेच झालेलं आहे. कळकळून विनंती आहे, जरा सरकारने शेतकऱ्यावरही लक्ष द्यावा. जे तुमचं जे घाणेरडं राजकारण चालू आहे ना, ते तुम्ही तुमची घरं भरण्याचं काम करता तर ते थांबवा. जसं तुम्ही सर्वांना सुविधा देताय तसं तुम्ही शेतकऱ्यालाही द्या. आणि प्रत्येकाला पेन्शन भेटतं, तसं शेतकऱ्याचं काय, त्याची साधी कर्जमाफी होत नाही, त्याचं काय? फक्त शेतक आणि बिचारा इतकं म्हणजे आम्ही शेतकरी बिचारे तर नाही म्हणता येणार, कारण की म्हणजे शेतकरी हा राजा आहे, शेतकऱ्यांसारखं दुसरं कोणीच नाही, कारण की तो राजा आहे. बिचारा मी म्हणणार नाही, चुकून माझ्या तोंडातून शब्द निघाला तो मी काही शेतकरी बिचारा नाही, राजा आहे शेतकरी.
इकडून तिकडून तो काळ्या मातीमध्ये म्हणजे शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची हे का बरं येतं, कारण की निसर्ग पण साथ देत नाही शेतकऱ्याला. तर इकडून तिकडून हे करून कर्ज वगैरे काढून तो पिकवतो कसं तरी, नांगरणी वखरणी करतो आणि त्यानंतर माल निघायचा टाइम, चला दिलाच निसर्गाने साथ एखाद्या वर्षी, तर सरकार हे करतं, मालाचे भाव कमी करतात. तर तुम्ही बघा आता किराणाचे मालाचे खूप भाव वाढले, कपड्याला त्यांचे भाव वाढले, तसं शेतीचे काय, कांद्याला काय भाव आहे, कांद्याचे भाव का वाढत नाही, टोमॅटोचे भाव का वाढत नाही? आणि बरेचसे लोक कपड्याच्या दुकानात जाताना, चप्पलच्या दुकानात जाताना भाव करत नाही, मग शेतकऱ्याकडे आल्यावरच का बरं भाव करता? जसं तुम्ही कापड दुकानामध्ये, चप्पल दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये भाव करू शकत नाही, तसं तुम्ही शेतकऱ्याकडे तुम्हाला भाव करण्याचा काही अधिकार नाही. आणि माझं सर्व शेतकरी बांधवांना सांगणं आहे माझं की तुम्ही अजिबात जे आहे आपलं तर त्याच रेटमध्ये विकायचं, अजिबात भाव वगैरे करायचा नाही, कारण की आपण आपलं रक्त आटवून शेती करतो, मग काय भाव करण्याचा त्याच्यामध्ये संबंध आला? आम्ही इकडून तिकडून पीक उभा करतो कसं तरी मार्केटपर्यंत आणतो, तो तेव्हा जेव्हा आमची पीक निघायचा टाइम का तेव्हा भाव उतरलेले असतात. कसं जगणार शेतकरी? मी एकदम आज कळकळून म्हणजे माझ्या सर्व बांधवांसाठी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवण्याचं कारण तेच आहे आणि विनंती पण आहे माझी सरकारला की शेतकऱ्यांवरही लक्ष द्या. बघा तुम्ही कसा तो पिकवतो. आणि तुम्ही सर्वांसाठी जॉब्स जॉबवाल्यांसाठी हे फायनान्स काढलं, याच्यासाठी ते फायनान्स काढलं, आणि साधं शेतकरी जर एखादं लोन घ्यायला गेलं तर तुम्ही काय घेता जॉबवाल्यांकडून? तर त्याला बिचाऱ्याला त्याचं व्यवस्थित काहीतरी त्याची सुविधा द्या ना, की ह्या ह्या ठिकाणून शेतकरी कर्ज घेऊ शकतो, तेही कमी टक्केवारीमध्ये, आणि मग तो म्हणजे जसं तो याला शक्य होईल तसं तो परत देईल, कारण की शेतकरी राजा हा कधीच कुणाचं काही बुडवत नाही. तर तीही सुविधा करावी ही माझी विनंती सरकारला. आणि दुसरं म्हणजे की तुम्ही लक्ष द्या, जरा लक्ष घाला की एक शेतकरी कसा जे म्हणजे ती कशी शेती करतो, तुम्हाला सर्व सोपंच वाटतं. व्याजाने पैसे काढून शेतकरी, प्रत्येक शेतकरी जो सर्वसाधारण शेतकरी आहेत जसं की आम्ही, तर व्याजाने पैसे काढून शेती करतो तो. तर लक्ष द्या बस, कारण की ते म्हणजे काय ना ते जशी पहिली म्हणगत आहे, किती आपण बोला काही कोणाला इफेक्ट होत नाही.